भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष व बहुआयामी व्यक्तिमत्व श्री रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस सांगलीत विविध सामाजिक उपक्रमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व आर्थिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त गणेशनगर चॅरिटेबल ट्रस्ट व जैन प्रकोष्ठ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झाले. त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच अनाथ आश्रमात फळ वाटप, इन्साफ फाउंडेशनला आर्थिक मदत आणि निर्धार फाउंडेशनला सहाय्य करण्यात आले. दूरध्वनी, पत्रव्यवहार व सोशल मीडियावरून अनेकांनी शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने श्री रावसाहेब पाटील यांनी सर्व मान्यवर, कार्यकर्ते व ग्रामस्थांचे आभार मानले. हा वाढदिवस सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणारा ठरला.